Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
एसटी बसने प्रवास करणाऱ्या महिला पोलिसाचे दागिने लंपास. एसटी बसने प्रवास करणाऱ्या महिला पोलीस कर्मचारीच्या पर्समधून चोरट्याने 40,000चे सोन्या चांदीचे दागिने लांबविल्याची घटना नाशिक नवापूर बसमध्ये घडली. या प्रकरणी अनोळखी विरुद्ध नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ठाण्यातील विटावा येथील पारिजात बिल्डिंग रूम नंबर 206 मध्ये राहणारी मुंबई संरक्षण व सुरक्षा P2च्या police head constable Lalita Naik वय 49 या नाशिक ते नवापूर एसटी महामंडळाच्या बसने प्रवास करीत होत्या. नवापूर बसस्थानकाहून बसमध्ये बसून प्रवास करीत असताना अनोळखीने हात चलाखी करीत महिला पोलीस कर्मचारी ललिता नाईक यांच्याकडील सिल्वर पर्समधून सोन्या चांदीचे दागिने लांबविले. त्यामध्ये 20,000 रुपयाची सोन्याची अंगठी 4 ग्रॅम वजनाची, 18,000चे 5 ग्रॅम वजनाचे दोन सोन्याचे तोंगल, 2,000ची चांदीची पायातील साखळी असा एकूण 40,000 रुपयाचा ऐवज चोरट्यांनी लांबविला. याबाबत ललिता नाईक यांनी नवापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनोळखी विरुद्ध भारतीय न्याय संहिताचे कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस उपनिरीक्षक केशव गावित तपास करीत आहेत. Panchanaama News, Navapur.